एक गाणं माहितीये.
पण सांगेल. अच्छा, अ, कुठचं गाणं माहिती आहे तुला?
शंकरजी का डमरू बाजे, पार्वती का नंदन नाच, बर्फीले कैलाश शिखर पर जय गणेश की ओ जय हो.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मी रुपाली पाटील मराठी वूडमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत एका बाल कलाकाराच्या घरी, म्हणजेच आरोही हिच्या घरी. आरोही ही आपल्या सगळ्यांसाठीच तशी नवीन आहे, पण लवकरच ती मानवत मर्डर्स या वेब सिरीजच्या माध्यमातून आपल्याला भेटीला येणार आहे. यामध्ये तिने सई ताम्हणकरच्या मुलीची भूमिका साकारली आहे. त्याचबरोबर तिचा अभया नावाचा एक नवीन चित्रपट सुद्धा आपल्या भेटीला लवकरात लवकर येणार आहे. तर मग आपण जाणून घेऊया तिच्या बाप्पाविषयी. आपण संवाद साधूया थेट आरोहीशी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर आज आपण आरोहीशी गप्पा मारणार आहोत. आरोही, मला सांग, तुझ्या घरी गणपती बाप्पा किती दिवसांचा असतात?
सात दिवसांचा असतो.
सात दिवसांचा. अच्छा, मग त्या सात दिवसात तू काय काय धमाल करते? हे सगळं जर डेकोरेशन केलंय, सजावट, त्याच्यात तू काय मदत करते की नाही?
हो, मी मम्मीला डेकोरेशन मध्ये मदत करते.
डेकोरेशन मध्ये मदत करते, बापरे. आणि मोदक खायला आवडतात?
हो.
आणि मोदक बनवायला पण मदत करते की नाही मग मम्मीला?
हो.
अच्छा, अ, बरं, आता मला सांग, बाप्पांची जी मेन आरती आहे की नाही, सुख करता दुःख हरता, ती कोणी लिहिली आहे बरं?
समर्थ रामदास स्वामी.
पूर्ण अभ्यास झालेला आहे एकदम. <laughs> व्हेरी गुड, एकदम करेक्ट आन्सर. आणि अजून एक प्रश्न विचारते मी तुला आता. तुला गणपती अथर्व शीर्ष माहिती आहे? मग ते कोणी लिहिलंय?
गणकृषी.
गणक, केवढं केवढे स्मार्ट आहेस तू, सगळे उत्तर तिला माहिती आहेत एकदम. आम्ही असे अ, परीक्षेला बसताना एखादा हुशार विद्यार्थी असतो ना शाळेतला, तशी आहे ती अगदी. तू अशीच त्या स्कूलमध्ये पण हुशार आहेस?
हो.
पण मला सांग, आता शूट करायचं, तू वेब सिरीज केलीस बरोबर, मग शूट करायचं, मग हे सगळं करायचं, वेळ मिळतो अभ्यासासाठी?
नाही.
मग अभ्यास नाही करायचा?
करते, पण मी करते, थोडासा करते.
<laughs> थोडासा अभ्यास करायचा, बाकी सगळं शूट करायचं. एनिवेज आपण खूप लहान आहोत, हो की नाही? आपण पहिलीत आहोत फक्त. <laughs> अच्छा, आणि अम, बरं, तुला गणपती बाप्पाचे सिनेमे माहिती आहेत का?
जास्त नाही माहिती, थोडे माहिती आहे.
कुठचे माहिती आहे? थोडे चालतील, थोडे मग आपला ऑडियन्स पण सांगेल.
मला एक गाणं माहिती आहे.
अच्छा, अ, कुठचं गाणं माहिती आहे तुला?
शंकरजी का डमरू बाजे, पार्वती का नंदन नाचे, बर्फीले कैलाश शिखर पर जय गणेश की ओ जय हो.
हा, डान्स केला याच्यावरती?
मी डान्स नाही केला.
अ, बरं मला एक सांग, महाभारत हा जो ग्रंथ आहे, हा तुला कदाचित तुझ्या आजी आजोबा गोष्टी सांगत असतील ना गणपतीच्या, रामायणाच्या, महाभारताच्या, तर ते कोणी लिहिलंय माहिती आहे तुला?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पांनी लिहिलंय. येस. आणि कोणाच्या सांगण्यावरनं लिहिलंय हे माहिती आहे?
नाही.
अच्छा, एक व्यास ऋषी होते, तर त्यांनी ते त्यांना एक एक सलग सांगितलं आणि बाप्पांनी ते गोष्टी स्वरूपात सांगितलं आणि बाप्पांनी ते लिहिलंय. ठीक आहे. अम, मला तू पुण्यात राहतेस बरोबर की नाही? मग आपल्या पुण्यात मानाचे पाच गणपती आहेत, तर तुला त्यांची नावं सांगता येतील? सांग बरं.
कसबा गणपती,
हा, व्हेरी गुड.
तुळशीबाग.
तुळशीबाग, दुसरा गणपती आहे तुळशीबागेचा. ओके, आता सांगता येतील, आठवतात पुढचे की नाही? ठीक आहे, जाऊ दे, जे आपल्याला आठवत नाही ते आपण ऑडियन्सवरती सोडून देऊयात. ऑडियन्स तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. बरं, आणि मला सांग, तुला अष्टविनायक बाप्पा माहिती आहेत?
हो.
तुला नाव सांगता येतील? जरा अवघड आहे, फारच लहान आहे ती. सांगशील काय जे माहिती आहे तेवढी सांग.
ओके.
हां,
महागणपती,
येस, रांजणगावचा महागणपती. Very good. एक उत्तर आम्हाला आलेलं आहे बाबा. पुढचं? <laughs>
चिंतामणी,
येस, थेऊरचा चिंतामणी, बरोबर. खूप ताण नको घ्यायला, आपण मोदक खाऊया, छान छान ते पचवूया, हो ना? खूप सारे लाडू पेढे, गणपतीचा प्रसाद खाऊया, एवढं नको. ठीक आहे, दोन आले तेवढेही बास. बाकी ऑडियन्स तर सांगणारच आहेत कॉमेंट सेक्शनमध्ये. आणि अम, गणपती बाप्पांच्या पप्पांचं नाव काय माहिती?
शंकर,
शंकरजी. आणि माता?
पार्वती,
Very good. तर तुला गणपती बाप्पाच्या भावाचं पण नाव माहिती असायला पाहिजे, मग काय?
श्री कार्तिकेय,
केवढी हुशार आहे ही. मग बहीण पण होती बाप्पाला एक, बहिणीचा रेफरन्स फार कमी येतो, पण तुला माहिती आहे त्यांचं नाव?
अशोक सुंदरी.
केव मी तू माझ्या घरी का नाही येत राहायला? <laughs> माझ्या घरी येणार राहायला?
हो.
तू असं तू असं वर्गातला एकदम हुशार विद्यार्थी असशील ना? तुझ्या सर मॅमची फेवरेट आहेस ना तू?
हो. हो.
खूपच हुशार आहे ही. बरं, आता मी तुला इमेजेस दाखवणार आहे, म्हणजे फोटोज दाखवणार आहे, त्याच्यावरून तुला गाणं गायचं आहे, ठीक आहे? सो आपण पहिली इमेज बघूयात. तुझ्यासारखीच गोड गोड इमेज आहे एक पहिली. काय आहे?
मोदक.
मोदक. मोदकवरून गाणं आठवते?
लाडू मोदक भरपूर खातो बाप्पा रे, आशीर्वाद तो ठेव सदा आम्हावर रे.
Very good, खूप छान. ओके, याच्यावरून आठवतंय? ताशावरून गाणं आठवतंय?
ताशाचा आवाज तरारा झाला र गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तरारा झाला, गणपती माझा नाचत आला.
<laughs> खूप गोड. आमचा ताशा पण वाजवत होता खाली, बघितलं असेल तुम्ही तर. तुला डान्स करायला आवडतो?
हो.
या गाण्यावरती डान्स केलाय?
अ, हो केलाय.
ओके, Very good. हा काय आहे? बाप्पा. बाप्पाचं गाणं ते तर यायलाच पाहिजे, हो की नाही? गा मग.
माऊ माऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल. माऊ माऊ गाल तुझी रेशमी शाल, स्वागताला देवा तुझ्या उडे रे गुलाल. माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
गणपती गौरी येतं कुठचं गाणं? तुझ्या मगाशी गायली आहे तेच आहे.
डम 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 डमरू बाजे पार्वती का नंदन नाच, बर्फीले केला शिकर पर जय गणेश के हो जय हो.
Very good. आणि ही लास्ट इमेज आहे, काय आहे ती? हे काय घातलंय आपण बाप्पाला? हा, मोत्यांची माळ. मग त्याच्यावरून आठवतंय गाणं एखादं?
नाही.
नाही आठवतंय? ठीक आहे, चालेल. असं काही नाही ना सगळ्याच गोष्टींची उत्तर आपल्याला आलीच पाहिजेत. ठीक आहे, व्हेरी गुड, पण छान. हां, तर ज्या इमेजवरचं गाणं हिला आठवलं नाही, आरोहीला नाही आठवलं, मी ऑडियन्सला रिक्वेस्ट करेन की तुम्ही ते प्लीज कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. बरं आरोही, तू ना आज आमच्याशी छान गप्पा मारल्यास, तुझ्या घरी बोलवलंस, तुझं एवढं सुंदर बाप्पा आम्हाला दाखवलास, त्याबद्दल ना मराठी वूडकडनं मी तुझं खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.
Thank you. ताई, तू घरी आलीस, माझं Interview घेतलंस म्हणून तुला आणि तुझ्या टीमला खूप खूप thank you.
Oh, so sweet. <laughs>